नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सोडून शिंदे गटात प्रवेश केला आहे नुकताच काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शासकीय निवासस्थानी पोहोचले त्यानंतर त्यांनी शिवसेनेचे शिंदे गटाचे औपचारिक सदस्यत्व स्वीकारले मिलिंद देवरा यांच्या राजीनाम्यामुळे देवरा कुटुंबाचे काँग्रेस सोबत चे, चे वर्षाचे नाते संपुष्टात आले मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा हे काँग्रेसचे मोठे नेते होते आपल्या वडिलांच्या अनुषंगाने मिलिंद देवरा यांनी काँग्रेस मध्ये आपली कारकीर्द सुरू केली परंतु आज त्यांनी संबंध तोडले मिलिंद देवरा शिवसेनेत येत असतील तर त्यांचे स्वागत आहे असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे पण ते शिवसेनेत येत असतील तर स्वागत आहे असे एकनाथ शिंदे म्हणाले दरम्यान मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत औपचारिकपणे शिंदे गटात प्रवेश केला त्यांच्यासोबत अनेक काँग्रेस नेते शिवसेनेचे शिंदे गटात सामील झाले आहेत मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबईचे माजी खासदार राहिले आहेत त्यानंतर काँग्रेसच्या काळात ते केंद्रात राज्यमंत्री झाले मात्र त्यानंतरच्या दोन्ही लोकसभा निवडणुकीत देवरा यांचा पराभव झाला दोन आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देवरा यांचा पराभव झाला होता सध्या ही जागा शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या आहे आणि जागा दरम्यान उद्धव ठाकरे गट ही जागा सोडायला तयार नाही त्यामुळे मिलिंद देवरा यांनी काँग्रेस ची संबंध तोडण्याचा निर्णय घेतल्याचे मानले जात आहे